आज दिनांक 28 डिसेंबर श्रीराम जय राम जय जय राम वैदिक कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे गायत्री पुरश्चरण झाल्यावर वैदिक ब्रह्मवृंदासमोर झालेले हे प्रवचन श्रीराम जय राम जय जय राम जे। वैदिक कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे गायत्री पुरश्चरण झाल्यावर वैदिक ब्रह्मवृंदासमोर झालेले हे प्रवचन तुम्ही वेदविद्या जाणणारे सर्वजण मोठे ज्ञानी भाग्यवान आणि पूज्य आहात इतकी वर्षे वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली हे तुमचे फार उपकार आहेत तुमची योग्यता खरोखर मोठी आहे त्याच्या उलट माझी स्थिती आहे मी एक अज्ञ मनुष्य आहे मला वेदविद्येचा गंध नाही ग्रंथांचे ज्ञान नाही मी रामरायाचा एक दिन दास आहे त्याच्या नामावर माझे प्रेम आहे माझे म्हणणे आपण प्रेमाने ऐकून घ्यावे वेदांनी गायत्री अत्यंत पूज्य मानली आहे हे बरोबरच आहे कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य साठविलेले आहे गायत्रीची उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरे वैराग्य आणि पावित्र्य असावे लागते पूर्वीचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम बांधून राहत असत कंदमुळे हा त्यांचा आहार असे इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्य आचार असे सत्य हेच त्यांच्या वाणीचे भूषण असे काम क्रोध आणि लोभ जिंकलेले विरागी ऋषी ही गायत्रीची उपासना करायला खरी योग्य माणसे होती परंतु आता काळ पलटला आहे ज्या प्रकारचे जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपणाजवळ आता काहीच उरलेले नाही ऋषींचे राहणे खाणे पिणे इंद्रिय संयम सत्यनिष्ठा यांपैकी आपल्याजवळ काय शिल्लक उरले आहे त्या काही ऋषींनी पर्जन्यसुप्त म्हटले की पाऊस पडत असे आणि तेच सुक्त आज म्हटले तर साधा वारा देखील सुटत नाही ऋषींच्या अंगी तपश्चरेचे सामर्थ्य होते म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशी त्यांच्या शापाला देखील होती जीवनाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा आज बदलली आहे सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिलेली नाही आणि वैदिक कर्मे यथास घडणे कठीण होऊन बसले आहे अशा स्थितीत आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे सध्याच्या परिस्थितीत संयमाची बंधने सुटत चालली म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितले नाम हे आगंतुक नाही आदिनारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला ते नाम होय म्हणून आपण सर्वांना माझी विनंती अशी की आपण नाम घेत जावे किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ कळेल अशी माझी खात्री आहे वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत भगवंताच्या नामाला ती नाहीत श्रीराम जय राम जय जय राम, रा। राम, राम, राम। महाराज इथे आपल्याला सांगतायत की पूर्वीच्या ऋषीमुनीना वैदिक कर्माला त्यांच्या लेखी फार महत्व होतं कारण त्यांची तपश्चर्या ही त्याच तोडीची होती त्यांची साधना अतिशय उच्च कोटीची होती म्हणून त्यांच्या आशीर्वादांना किंवा शापाला देखील अगदी तेवढंच बळ होतं परंतु आता मात्र परिस्थिती तशी उरलेली नाही आता परिस्थिती खूप बदलली आपला संयम सुटत चाललाय आणि आपण जी वैदिक कर्म करतो त्याला एक सुनिश्चित बैठक असतेच असं नाही आणि म्हणूनच महाराज आपल्याला इथे कळवईने सांगतायत की तुम्ही आत्ता वैदिक कर्म निश्चितपणे करा पण चित्तशुद्धी होण्यासाठी तुम्ही अत्यंत कळवळीने आणि निष्ठेने परमेश्वराचं नाम घ्या जेणेकरून आपल्या आयुष्यात आपलं जे भगवंत प्राप्तीचं साध्य आहे शाश्वत साध्य ते आपण निश्चितपणाने गाठू शकू म्हणूनच आपण सर्वांनीच आपण आपल्या गुरुने दिलेलं हे जे नाम आहे ते सातत्याने घेतलं पाहिजे आपली ही जी नामसाधना आहे ती निष्ठेने आणि प्रेमाने केली पाहिजे आणि आपल्या आयुष्यात आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेतली पाहिजे आपल्या गुरुच्या कृपेने हे सारं काही आपल्याला साध्य हो हीच त्या गुरुचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स श्री स्वामी समर्थन जय गुरुदेव राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्री